तुम्ही बघत आहात Janmat_Marathi.
आपण रोप लावतो आणि ते रोप वाढायकरता जे आपण सारे त्याच्याकडे लक्ष देतो, लक्ष दिलं ते रोप फळाला येतं. आणि आज हे रोप फळाला आलं, हे फळाला आलं, हे साऱ्या पब्लिकला, लेडीजला हे खाण्यासारखं झालं. असंच साहेब बाबीर देवस्थान असं आहे, हे सारं शंकराचं आहे. इथं छूछा नाही, काही नाही, लुटगिरी नाही, गुंडगिरी नाही, कोणत्या रुपयाला निमताळी नाही, कोणत्या कपड्याला, कोणत्या भोजनाला निमताळी नाही. अशी आमची या संस्था आहे. आमच्या 42 संस्था आहे साहेब. एखाद्याच्या संन्यासाची संस्था अशी नसल, अशी माझी संस्था आहे. 42 संस्थाला एक जागेवर बोलावलं आणि बाबीचं देऊळ करायला ठरवलं. बिचारे माझ्या जवळ समक्ष ऐका त्यात एकाने सुद्धा माघार घेतलं नाही. एकाने वनवन फिरून स्वतःच्या गाड्यांना पेट्रोल वापरून, डिझेल वापरून, स्वतःचा चहा पिऊन लोकांपासून वर्गणी गावा केली आणि ती बाबीरला पोच केली. अशी माझी संस्था आहे. ही पुन्हा मी जन्माला परत येणार नाही, पण अशी संस्था मला कधीही मिळणार नाही, कुठल्याही जन्माला नजर मिळणार नाही, असं पब्लिक मिळणार नाही. साहेब कोण कोणत्या पाय पडत नाही. आमच्यासारख्या नादान माणसाच्या लोक डोक्यावर पाय ठेवतात, फक्त त्यांच्या नशिबावर आम्ही हात ठेवला पाहिजे का यांचं कल्याण हो आणि देव कल्याण केल्याशिवाय बाबीर राहणार नाही. बाबीरमध्ये इतकी ताकद आहे साहेब, एकच वर्षी तुम्ही दर्शनाला आले, दुसऱ्या वर्षी तुम्हाला घेऊनच आले. आणि त्याला जरा साहेब किती तुम्हाला जर वार झाले तरी शंकराचा अवतार त्या वारो जखमा टाकून बरे करतील, हे लक्षात ठेवा साहेब. किती वार झाले तरी तो भस्म टाकला, वार बुजून जाणार आहे. तर एक दिवस असा येणार आहे तर शेवटी जगात काय होईल हे आज सांगू शकत नाही, पण काहीतरी घडल्याशिवाय राहणार नाही आणि तुम्हाला काहीतरी वेस आल्याशिवाय राहणार नाही. आणि साहेब आमच्या देवस्थानाला तुम्ही जर अशी काही भेट दिली, आमचं देवस्थान हे भोळं देवस्थान आहे शंकराचं, हे तुमच्या पाठीमागं मात्र उभंच राहणार आहे. आणि आमचे महाराज आहेत अरुणगिरी महाराज, जिकडे बोलावलं तिथे येणार. अहो पहिले आपल्या संस्था अशा होत्या, कुठं कुठं काय हिंसा व्हायचा, तो हिंसा बंद आपण केला. आज 42 ठिकाणचा हिंसा बंद झाला. आज आपली पब्लिक किती आहे याचा विचार करा. आणि एक आहे जो आज इथं इच्छापूर्वक जर बोलला, बाबीर बुवाजी बाबाचा तिथं ठाण असेल, विच्छाने जर बोलला तर त्याला तो प्रसन्न झाल्याशिवाय राहणार नाही. असं देवस्थान आहे साहेब. मी बोलून माझे भाषण संपितो. जय हिंद, जय Maharashtra.
जबाबदारी न्याय हक्काची.